शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांना 2024चा पीक विमा मिळणार आहे. त्याचप्रमाणे 22 आणि 23चा देखील थकीत पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी क्रेडिट केला जाणार, कोणत्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चार विभागामधील जसं की कोकण, कोकणातील काही जिल्हे, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्हे असे मिळून 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या खरीप 2024 पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, हा जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना क्लेमचे जे दावे आहेत ते क्लेमचे दावे जे सेटल झालेले आहेत हाच पीक विमा म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत, नुकसानीची पूर्वसूचना कंपनीला दिलेली आहे, अशा शेतकऱ्यांना हा 25% अग्रिम पीक विमा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाचा जो काही हप्ता आहे तो आता विमा कंपन्यांना वर्ग करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे आणि येत्या 8 दिवसात या विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केले जाणार आहेत. मित्रांनो, माहिती आवडल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.